पालकमंत्रीपद महाराष्ट्र राज्यातील जाहीर झाली, या संदर्भातला व्हिडिओ आपण 2 दिवसापूर्वीच बघितलेला आहे. पालकमंत्रीपद जाहीर झाली, आणखीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परदेश दौऱ्यावरती गेले, ते आज येतीलही. पण 24 तासाच्या आत जाहीर झालेल्या पालकमंत्री पदांपैकी 2 जिल्ह्यांची पालकमंत्रीपदं म्हणजे नाशिकचं आणि रायगडचं, या 2 पालकमंत्री पदांना किंवा त्या 2 पालकमंत्री पदावरती ज्यांची नेमणूक झाली होती त्यांना त्या निर्णयाला स्थगिती देण्याची नामुष्की देवेंद्र फडणवीस सरकारवरती आलेली आहे. या आधीच्या 2 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण आणि याच्या आधीच्याही व्हिडिओमध्ये देखील आपण पालकमंत्रीपद नक्की काय आहे आणि त्यासाठी एवढी जीवाची घालमेल या मंत्र्यांची का होत असते, राजकारण्यांची का होत असते, या संदर्भात आपण बोललेलो आहे. आजचा व्हिडिओ देखील मी त्या विषयावरतीच करणार आहे, पण तो फक्त रायगड आणखी नाशिक या ज्या 2 पालकमंत्री पदांवरती स्थगिती दिलेली आहे त्या संदर्भातच मी बोलणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. Official Ajay Nikte हे आपलं आवडतं यूट्यूब चॅनल शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, Official Ajay Nikteमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अशी म्हटल्याप्रमाणे पालकमंत्रीपद जाहीर झाली आणि 24 तासाच्या आत त्यातल्या 2 जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदांना स्थगिती देण्याची अत्यंत नामुष्की पहिल्यांदाच असं घडलं असेल की अशी वेळ एखाद्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांवरती आलेली आहे. परदेशात गेलेल्या देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्र्यांना आपणच जाहीर केलेल्या पालकमंत्र्यांना स्थगिती देण्याची वेळ आलेली आहे आणि ती 2 पालकमंत्रीपद आहेत. एक रायगड जिल्ह्याचं जे आदिती तटकरे यांना देण्यात आलं होतं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या, आणि दुसरं नाशिकचं जे भारतीय जनता पक्षाच्या गिरीश महाजन यांना देण्यात आलं होतं. पण या दोन्ही पालकमंत्री पदावरनं त्या जाहीर झाल्यावरनं, त्यांची नावं जाहीर झाल्यावरनं प्रचंड गदारोळ उठला आणि प्रामुख्याने तो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या गटात उठला आणि मग त्याच्यानंतर हे सगळं रामायण चालू झालं आणि ते इथपर्यंत चालू झालं की ती महाभारतातली यादवी, रामायण झालं सुरू झाल्यानंतर महाभारतातली पण यादवी झाली. मग त्या यादवीचं रूप मुंबई गोवा महामार्गावरती दिसलं. भरत गोगावले ज्यांना पालकमंत्रीपद पाहिजे होतं त्यांच्या समर्थकांनी, म्हणजे समर्थकांनी असं आपण म्हणूया, खरं तर ते समर्थक होते का जिल्हा नियोजन समितीतनं जो निधी निर्माण होतो, जो निधी वाटला जातो त्यातले कंत्राट घेणारे कंत्राटदार होते का कंत्राटदार समर्थक होते का समर्थक कंत्राटदार होते का कार्यकर्ते समर्थक आणि कंत्राटदार एकच होते, हे अर्थातच नंतर कळणार आहे आपल्याला. तर ते तसं झालं आणि मग ते महाभारत घडलं आणि मग त्या दोन्ही जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. पण नक्की एवढा पालकमंत्री पदाचा सोस का असतो या राजकारण्यांना?
सोन्याचं म्हणतो ना आपण त्याला की सोन्याचं अंड देणारी ही कोंबडी आहे की काय? कारण जास्त दूर नको जाऊया, आपण मागच्या वर्षीचं उदाहरण घेऊया. मागच्या वर्षी राज्यामध्ये डीपीसीचा जो निधी असतो, जिल्हा नियोजन समितीचा निधी, तो 2023-24 सालासाठीचा तब्बल 14,000 कोटी रुपयांचा होता. आणि मग तुमच्या लक्षात येईल की 14,000 कोटींचा निधी जर का जिल्हा नियोजन समितींसाठी वाटप करण्यात येत असेल राज्यामध्ये, तर मग कोणी कितीही नाही म्हटलं तरी उर्धा माझी काळेगोरे असतात तसं आपण म्हणायला गेलो तरी मग इथे या निधीमध्ये हा निधी वाटप करत असताना अर्थकारण किती होत असेल, लक्ष्मी दर्शन किती करावं लागत असेल आणि ते कोणाकोणापर्यंत केलं जात असेल, हे आता महाराष्ट्रातली जनता, तसं बघायला गेलं तर देशातलीच जनता ही अत्यंत सुजाण झालेली आहे. त्यांना कळतं की हा निधी कसा वाटला जातो, का वाटला जातो, कोणाच्या खिशात जातो, त्यातल्या किती टक्केवारी ही वाटण्यामध्येच जाते, किती कोणाच्या खिशात जाते आणि ती खिशात जाण्याची किंवा खिशात गेल्याची जी पद्धत आहे त्याचा वाटप समिती जी म्हणतात ना त्याला, ही जिल्हा नियोजन समिती नाही आहे, ही वाटप समिती झालेली आहे. आणि म्हणूनच या वाटप समितीवरती येण्यासाठी, त्या वाटप समितीची सगळी सूत्र आपल्या हातात राहण्यासाठी हा एवढा खटाटोप चाललेला असतो का असं म्हणायला हरकत नाही. कारण तुम्ही बघाल तर तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील आणि प्रामुख्याने यावेळेला तुम्ही बघा, हे जे सगळं आहे ना हे अर्थकारण आहे आणि मग अर्थकारणातलं सत्ताकारण येतं, सत्ताकारणातलं राजकारण होतं आणि राजकारण आणि सत्ताकारण करण्यासाठी अर्थकारण जरुरी असतं. आणि म्हणूनच असे जे विविध मार्ग आहेत अर्थकारण मजबूत करण्याचे, त्यातला हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा मार्ग आहे जिल्हा नियोजन समितीची निधी. आणि मग तो निधी, त्या निधीचं वाटप जे असतं ते पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली होतं. पालकमंत्री जो असतो त्या जिल्ह्याचा, तो त्या जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष असतो आणि त्या त्या जिल्ह्याचा कलेक्टर हा त्या जिल्हा नियोजन समितीच्या म्हणजे माफ करा, मी वाटप समिती परत म्हणणार होतो, काय सारखं तोंडात वाटप समितीत येतं कारण ती वाटप समितीच आहे म्हणून, तर तो कलेक्टर हा त्याचा सेक्रेटरी असतो. यावेळेला जे पालकमंत्रीपद वाटलं गेलंय ना त्यातले काही मुद्दे तुम्ही मुद्दामून लक्षात घ्या. याचं कारण असं आहे, काही जिल्हे असे आहेत की जिथे मित्रपक्षांपेक्षा कमी आमदार असल्यानंतर देखील ठराविक पक्षांना त्या त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आले. ते कुठले जिल्हे आहेत ते आपण मुद्दामून इथे बघूया. रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना दिलेलं आहे.
त्यांचे आमदार या जिल्ह्यात कमी आहेत. सिंधुदुर्ग नितेश राणे यांना दिले ते, अर्थात तिथे 3च आमदार आहेत, त्यामुळे 2 शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि एक भाजपचा आहे आणि त्यातल्या नितेश राणे यांना देण्यात आलेलं आहे. नाशिक गिरीश महाजन यांना देण्यात आलेलं आहे. तिथे 15 आमदार आहेत, त्यातले 7 आमदार अजितदादा पवार गटाचे आहेत, 5 आमदार भाजपचे आहेत आणि 2 आमदार शिंदे गटाचे आहेत, पण पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांना देण्यात आलेलं आहे. बुलढाण्याला पण तेच आहे, मकरंद जाधव यांना देण्यात आलेले आहे, त्यांच्या पक्षाचा आमदार त्या जिल्ह्यात कमी आहेत. गोंदियाला देखील बाबासाहेब पाटील, यवतमाळला संजय राठोड, पुण्याला पण अजितदादा पवार यांच्याकडे पालकमंत्रीपद आहे. अर्थात ते त्यांचा एकदम ज्याला म्हणतात ना की तो त्यांचा एकदम इभ्रतीचा आणि इज्जतीचा प्रश्न असतो. त्यामुळे अजितदादा पवार हे जर का सरकारमध्ये असतील तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडत नाहीत. मग त्यासाठी भाजपच्या अत्यंत ज्येष्ठ चंद्रकांतदादा पाटील यांना देखील पाय उतार व्हावं लागतं, त्यांच्यावरती देखील पाय उतार होण्याची वेळ येते, हे आपण याच्या आधी देखील बघितलेलं आहे. आणि साताऱ्याला शंभूराज देसाई, साताऱ्यामध्ये देखील असंच झालेलं आहे की जिथे मित्रपक्षांपेक्षा कमी आमदार त्या पक्षाचे आहेत पण पालकमंत्रीपद हे दुसऱ्या पक्षाला दिलेलं आहे. आणि काही जिल्हे तर असे आहेत की पालकमंत्र्याच्या पक्षाचा एकही आमदार त्या जिल्ह्यामध्ये नाही, पण पालकमंत्रीपद मात्र त्या पक्षाला देण्यात आलेले आहे. असे जिल्हे कुठले तर मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये शिवसेनेचा एकही आमदार नाही, पण पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. अर्थातच त्याला मुंबई महानगरपालिका जी 56,000 कोटींच्या बजेटची आहे, त्याची येणारी महापालिकेची निवडणूक आहे, हे सर्वांनाच माहिती आहे, सर्वश्रुत आहे आणि हे परत वेगळं सांगण्याची गरजही नाही आहे. नंदुरबारला पण माणिकराव कोकाटे, नंदुरबारमध्ये अजित पवार गटाचा एकही आमदार नाही, पण माणिकराव कोकाटेंना देण्यात आलेलं आहे. भंडाऱ्यामध्ये संजय सावकारे, भाजपचा एकही आमदार नाही, पण त्यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. वाशिमला देखील हसन मुश्रीफ यांना पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे अजितदादा पवार गटाचे, पण तिथे त्यांचा एकही आमदार नाही. बघा, हे असं असतं. मग ती ही जी गणितं असतात, अर्थात आता इथे एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी समजून उमजून, म्हणजे समजून उमजून मी काय म्हटलंय ते तुम्ही लक्षात घ्या, समजून उमजून हे वाटप केलेलं आहे पालकमंत्रीपदाचं, असं समजायला काहीच हरकत नाही. मगाशी मी म्हटलोय त्याप्रमाणे डीपीसीचा अध्यक्ष हा तो पालकमंत्री असतो, त्याला त्याचे कार्यकर्ते समर्थक मुख्यमंत्रीच समजत असतात. म्हणजे चाय से किटली गरम जशी अवस्था असते ना, तशीच अवस्था अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक पालकमंत्र्यांच्या कार्यकर्त्यांची आणि समर्थकांची असते. मी कुठल्याही एका पक्षाला दोष किंवा कुठल्याही एका पक्षाकडे बोट दाखवत नाहीये, पण बहुतांश हे असंच असतं. पालकमंत्र्यापेक्षा त्याचे समर्थक कार्यकर्ते जे असतात आणि प्रामुख्याने ते समर्थक आणि कार्यकर्ते जे या जिल्ह्याच्या नियोजन समितीतनं कंत्राट मिळवत असतात, ते सगळे चायसे किटली गरमच असतात.
याचं कारण मी मगाशी म्हणालो ते ही जिल्हा नियोजन समिती ही वाटप समिती असते आणि मग त्यातनं जे वाटप होतं कंत्राटांचं त्याच्यावरती या सगळ्या समर्थक कार्यकर्त्यांचा डोळा असतो. राजकारण्यांनी कितीही म्हणू दे की जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला पालकमंत्रीपद हवं असतं, तर ते तसं काही नसतं. विकास हा जिल्ह्याचा करायचाच असतो, पण त्या विकासाच्या बरोबरच आणखीन कोणाकोणाचे कसे कसे किती किती विकास होतात हे आपल्याला दरवेळेला ते जेव्हा फॉर्म भरताना आमदारकीचा, विधानसभेचा किंवा खासदारकीचा, ते जेव्हा ते फॉर्ममध्ये लिहित असतात त्यांचं उत्पन्न, तेव्हा आपल्याला कळतच असतं विकास कोणाचा किती झाला आहे ते. त्यामुळे सर्व पक्ष याच्यामध्ये सारखेच असतात. त्यामुळे कोणालाही एकाला दोष देण्याचा किंवा कोणालाही एकाला बोट दाखवण्याचा याच्यामध्ये माझा उद्देश नाहीये. याचं कारण जिल्ह्याचा विकास करायचा आहे हे जरी ते किती म्हणत असले, कितीही बोलत असले तरी ते जनतेला मूर्ख समजतात की काय, इतपत तुम्हा आम्हाला प्रश्न पडावा अशी आता सध्या वेळ आलेली आहे. आणि गेल्या 4 दिवसातल्या ज्या घटना आहेत त्या बघता हे खरोखरच असं झालेलं आहे की काय असं म्हणायला दुसरा पर्याय नाहीये. रायगडमध्ये 7 आमदार आहेत, त्यातले 3 भाजपचे आहेत, प्रशांत ठाकूर पनवेलचे, महेश बालदी उरणचे आणि रवी पाटील पेणचे. शिंदे गटाचे 3 आमदार आहेत, महेंद्र थोरवे कर्जतचे, महेंद्र दळवी अलिबागचे आणि भरत गोगावले महाडचे. आणि एकच आमदार श्रीवर्धनच्या आदिती तटकरे या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. या ठिकाणी भरत गोगावले यांनी मागच्या वेळेला जेव्हा सरकार आलं तेव्हा मंत्रिपद मिळेल असं गुडघ्याला बाशिंग बांधून ते बसले होते. त्यांना माफ करा, त्यांना मंत्रिपद काही मिळालं नाही. ते अनेक ठिकाणी मिश्किलीनी म्हणत होते की मी कोट शिवून ठेवलेला आहे, पण मला काय मंत्रिपद कधी मिळेल ते देवालाच एक ठाऊक. पण ते मंत्रिपद अखेर त्यांना यावेळेला मिळालं, पण पालकमंत्रीपद काही त्यांना मिळालं नाही. आणि मग त्यांच्या समर्थकांनी प्रचंड राडा केला, मुंबई गोवा महामार्ग रोखून धरला. म्हणजे एखाद्या संवेदनशील मुद्द्यावरती महामार्ग रोखणं असं आंदोलन करणं मी समजू शकतो, पण पालकमंत्रीपद मिळत नाही आपल्या नेत्याला म्हणून महामार्ग रोखणं, मतदारांना नागरिकांना वेठीस धरणं, ही कुठली नागरी सुविधा हे यांचे समर्थक कार्यकर्ते आणि ते मंत्री देखील देतात. त्यांना स्वतःला कुठलीही म्हणजे मला बोलायला देखील लाज वाटते, पण यांना हे असं वागताना लाज नाही वाटत? पालकमंत्रीपद मिळत नाही म्हणून तुम्ही नागरिकांना आणि प्रवाशांना वेठीस धरणार, हा काही कुठला संवेदनशील मुद्दा नाहीये की ज्याच्यासाठी तुम्ही रास्ता रोको करावा. आणि या अशा नेत्यांना, त्यांच्या समर्थकांना, त्यांचे प्रमुख नेते जे आहेत ते त्यांची कान उघडणी जाहीरपणे करायला हवी. नागरिकांना आणि लोकांना आणि मतदारांना देखील कळायला हवं की प्रमुख नेत्यांना या अशा गोष्टी आवडत नाहीत.
पालकमंत्रीपद मिळत नाही म्हणून तुम्ही लोकांना वेठीस धरलेलं आहे आणि अशाच माणसाला आता परत तुम्ही स्थगिती देऊन जर पालकमंत्रीपद देणार असेल ना, तर हा एक पायंडा पडेल की आपल्या नेत्याला, आपल्या कार्यकर्त्याला पालकमंत्रीपद मिळालं नाही, एखादं पद मिळालं नाही तर रास्ता रोको करायचा, नागरिकांना वेठीस धरायचं आणि आपल्या पदरात जे हवंय ते पाडून घ्यायचं. असो, लोक आणि जनता असं म्हणतात, म्हणते की आत्ता जे आलेलं सरकार आहे ते संवेदनशील आहे. ही आमच्या संवेदना, नागरिकांच्या संवेदना त्यांच्यापर्यंत पोहोचतील अशी आपण अपेक्षा धरूया. नाशिकच्या बाबतीत देखील तेच झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये 15 आमदार येतात, त्यातले 7 आमदार हे अजितदादा गटाचे आहेत, 5 आमदार हे भाजपचे आहेत आणि 2 आमदार हे शिंदे गटाचे आहेत. एक आमदार आहे तो AIMIMचा आहे. आता इथे कोण कोण आमदार आहेत ते देखील आपण बघूया. नाशिक पूर्वला भाजपचे राहुल ढिकले, मध्यला देवयानी फरांदे भाजपच्या, पश्चिमेला भाजपच्या सीमाताई हिरे, डॉक्टर राहुल आहेर चांदवडला भाजपचे. शिंदे गटाचे कोण आहेत ते बघूया. मालेगाव बाह्याला दादा भुसे आणि एक आमदार आहे तो देखील शिंदे गटाचा आहे, सुहास कांदे नांदगावची. आता अजितदादा पवार गटाचे जे 7 आमदार आहेत ते कोण आहेत ते आपण बघूया. देवळालीचा सौरभ अहिरे, इगतपुरीचे हिरामण खोसकर, दिंडोरीचे नरहरी झिरवळ, कळवणचे नितीन पवार, निफाडचे दिलीप अण्णा बनकर, सिन्नरचे माणिकराव कोकाटे, येवल्याचे छगन भुजबळ हे आमदार आहेत, हे अजितदादा पवार गटाचे. पण इथे पण गंमत तुम्ही बघा, इकडे जो पालकमंत्री दिलाय तो या नाशिक जिल्ह्याचा नाही, तो बाहेरनं आणून पालकमंत्री आहे, ते आहेत गिरीश महाजन. आता याचं कारण काय, तर असं म्हटलं जातं मागचा जो सिंहस्थ कुंभमेळा झाला आणि तसाच सिंहस्थ कुंभमेळा आता यावर्षी देखील आहे, त्यावेळेला गिरीश महाजन हे या नाशिकचे पालकमंत्री होते. सिंहस्थ कुंभमेळ्याला मागच्या वर्षी जवळपास 3,500 कोटींचा निधी आला होता आणि यावेळेच्या सिंहस्थ कुंभमेळ्याला त्याच्या दुप्पट तिपटीने जास्त सुमारे 10,000 कोटींचा निधी हा केवळ सिंहस्थ कुंभमेळ्यापुरता येणार आहे. आणि असं देखील म्हटलं जातंय की या 3,500 कोटीचा जो मागच्या वेळेला होता तो आता जो 10,000 कोटीचा होणार आहे निधी, त्या निधीसाठी, त्याच्या वाटप समितीसाठी, त्यातनं होणाऱ्या लक्ष्मी दर्शनासाठीच नाशिकचं पालकमंत्रीपद हवं, यासाठी काही लोकांच्या जीवाची, काही मंत्र्यांच्या जीवाची घालमेल चाललेली आहे, काही राजकीय पक्षांच्या धुरीणांची घालमेल चाललेली आहे, अशी चर्चा राजकीय पटलावर, मंत्रालयात, पत्रकारांमध्ये आणि जनतेमध्ये देखील प्रामुख्याने नाशिकच्या होती आहे.
अर्थात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिकपुरताच मर्यादित आहे, पण एकंदरीतच पालकमंत्रीपद मिळणं हे किती महत्त्वाचं असतं हे तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं आहे. विविध पातळ्यांवरती त्या जिल्हा समिती जी जिल्हा नियोजन समिती आहे त्यातनं जे कंत्राटं दिली जातात त्यातनं लक्ष्मी दर्शन होत असतं. आपल्या समर्थकांना, आपल्या कार्यकर्त्यांना त्यातनं काम दिलं जाऊ शकतं आणि त्यात काही गैर नाही, काम दिलं गेलंच पाहिजे. पण त्यासाठी रास्ता रोकोपर्यंत मजल जाणं आणि नागरिकांना वेठीस धरणं हे कितपत योग्य आहे हे ज्यांनी पालकमंत्रीपद घेतलेलं आहे त्यांनी देखील आणि ज्यांना हवं आहे त्यासाठी जेवढा खटाटोप केला आहे त्यांनी देखील एकदा स्वतःच्या मनाला विचारून बघितलं पाहिजे. त्यांच्या नेत्यांनी देखील मी मगाशी म्हणालोय तसं याची दखल घेतली पाहिजे. प्रत्येक राजकारणाला आपल्या कार्यकर्त्याची सोय लावायची असते, काही गैर नाही त्याच्यामध्ये. सोय लावण्यामध्ये प्रत्येकाला विकास साधायचा असतो, त्याच्या मतदारसंघाचा, त्याच्या जिल्ह्याचा आणि कोणाकोणाचा. हे जे मी मगाशी म्हटलंय, दर 5 वर्षांनी ते जे फॉर्म फिल करतात ना, तेव्हा आपल्याला कळतोच की त्यांनी कोणाकोणाचा विकास साधलाय. मी परत सांगतो, मी प्रत्येक राजकारणाला किंवा प्रत्येक लोकप्रतिनिधीला दोष देत नाही. ज्यांच्याबाबत मी बोलतोय ते नागरिकांना, माझ्या प्रेक्षकांना व्यवस्थित कळलेलं असेलच. कार्यकर्त्यांची सोय लावायची असते. पंचायत समितीच्या निवडणुका असतात, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतात, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतात, नगर परिषद, नगरपंचायत्या आणि महापालिका यांच्या देखील निवडणुका असतात, त्या लढवायच्या असतात. इतर अनेक गोष्टी असतात, त्या देखील साध्य करायच्या असतात आणि त्यामुळे निधी लागतो विकासासाठी त्या त्या मतदारसंघात आणि निधी लागतो पक्ष चालवायचा म्हणून. हे सत्य आहेच, हे कोणी नाकारणार नाही आणि आता कोणी नाकारलं तरी त्याच्यावरती कोणी विश्वासही ठेवणार नाही. पण म्हणून त्यासाठी एवढं थम्पिंग मेजॉरिटीचं 237 आमदारांचा संख्या ज्या महायुतीला मिळालेली आहे त्यांनी पालकमंत्री पदासाठी इतक्या खालच्या दर्जाला घसरावं ही बाब तिन्ही पक्षांना शर्मेची आहे. त्याचा विचार तिन्ही पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनी करावा. ज्यांच्या पालकमंत्रीपद मिळावं म्हणून एवढं सगळं झालेलं आहे त्यांनी देखील करावा. समर्थक आणि कार्यकर्ते करतील की नाही करतील हे ज्याचं त्यांनी बघावं, त्या त्या नेत्यांनी. कार्यकर्त्यांनी समर्थकांनी केला तर आनंदाचीच गोष्ट आहे, त्यांच्याकडनं अपेक्षा करायला काही हरकत नाही.
आजचा व्हिडिओ हा केवळ रायगड आणि नाशिक याचे पालकमंत्रीपदाला दिलेली स्थगिती होती, त्याच्या मागची जी कारणं होती, जी कारणं तुम्हाला आम्हाला माहिती आहेत, त्याची दबक्या आवाजात चर्चा देखील सुरू असते, त्यापुरताच मर्यादित होता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशी नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. उद्या किंवा परवा, आज मी बोललोय फलोदी सट्टा बाजारातले जे माझे सोर्स आहेत त्यांच्याशी, त्यांच्याकडनं मला काही दिल्लीच्या निवडणुकांसंदर्भातले आकडेवारी प्राप्त झालेली आहे. पण त्यांनी मला असं सांगितलंय की अजून आजचा दिवस किंवा कदाचित उद्याचा दिवस आणखीन आकडेवारीमध्ये काही बदल होतील, तर तो व्हिडिओ मी घेऊन लवकरच तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.